भल्या सकाळी उठली टोळी गावभर फिरतीया.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर कसं काय म्हणता पब्लिक? तर आज मस्तपैकी निघालो आम्ही लग्नाला जायला. लग्नात गेलो आणि डान्स नाही केला, इम्पॉसिबल. आणि त्याच्यानंतर पोहोचलो आम्ही साई श्रद्धा सभागृहामध्ये. अंदर गेल्या गेल्याच बापरे, येईन काढला हा पिटारा. मस्तपैकी लागल्या मग मेकअप बिकअप करायले आणि त्यानंतर
कहाँ से आते हैं ये?
आणि मग झाली नवरींची एंट्री. आणि आज होता 12वीचा board result.
A few moments later.
फक्त 1 मिनिट बाकी होता बरं का.
रुको जरा, सबर करो.
आणि त्यानंतर रिझल्ट वगैरे लागला आणि चेहऱ्यावरची स्माईल.
शाबाश बेटा, बहुत.
कुठेही गेलो तरी एका ठिकाणी नाही बसत, इकडून तिकडे आणि तिकडून इकडे. इथं तर आमचा पुरा मिट्टूच झालता, इथं तर कुलूपच लावून होतं. आणि मग त्याच्यानंतर गेलो आईस गोला खायला बाहेर. मग मस्तपैकी आईस गोला आणि थोडे हार्ट शेपमध्ये.
लेकिन यार, यहाँ मैं पिघल गया.
मस्तपैकी इकडे लग्न वगैरे लागलं आणि त्यानंतर गेलो जेवण करायला. जेवण वगैरे करून आलो, बघतो इकडे तर विदाई सुरू झाली होती. मग काय, मग बघत राहिलो आम्ही पण. आणि त्यानंतर कॅमेरा थोडा इकडं घेतला तर हिनं काही जास्तच मनावर घेतलं होतं गड्या. आणि फायनली वेळ झाली मग गाडीत बसून घरी जायची. मग काय, बसलो बा गाडीत आणि त्यानंतर निघालो रस्त्याचा आनंद घेत. मग काय, इकडे तर झोप घेणं सुरू होतं आणि हे एक तिचे येडेचाळे करत होती काहीतरीच. तर आजच्यासाठी बस एवढंच. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.